तर नमस्कार सर्व YouTube फॅमिलीला. तर आजचा व्हिडिओ आपण याकरता बनवत आहे की मित्रांनो, ज्यांना कोणाला एक दोन ते तीन व्ह्यूज येते ती आणि व्हिडिओ थांबतो, तर याकरता व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोण YouTubeवर आहे त्यांनी आवर्जून कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर एक दोघा तिघांच्या मला मित्रांनो कमेंट आल्या की दादा, तुमच्या व्हिडिओला आधी व्ह्यूज येत नव्हते, पण आता आता व्ह्यूज यायला लागले ते. आम्ही भरपूर दिवस झालं तुमचा चॅनल ग्रो करतो किंवा बघतो, म्हणजे अं, <clears throat> एवढे दिवस झालं बघतो, पण आधी व्ह्यूज नव्हते, पण आता व्ह्यूज यायला लागले ती. त्याची भानगड कसे काय? आणि तुमचे तर सबस्क्राईब आमच्यापेक्षा कमी आहे ती, किंवा तुम्ही भरपूर दिवस काम करताय पण आधी परिस्थितीत नव्हता तुम्हाला, पण आता मिळतोय, तर ह्याचं कारण काय? असं एक जणांना मला प्रश्न विचारायला. तर म्हणलं भावा, मी तुला ह्याचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर तुझं व्हिडिओच्या माध्यमातून देतो, कारण की तुझ्यामुळे एक दोघा तिघांना अजून कळेल किंवा काय चुकी होती आपली, कुठं होती, कशामुळे होती. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की ज्यांना कोणाला एक दोन ते तीन व्ह्यूज येतात आणि व्हिडिओ थांबतो, तर आपण ह्या आधारितवर आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण एखाद्या आयडिया आपण ओपन करतो किंवा दोन ते तीन काय जणांच्या आयडिया ती आज ह्याच्यावर टाकला व्ह्यूज आले नाही ती, परत न उद्या किंवा परवा दिवशी त्याच्यावर टाकला व्ह्यूज आले नाही ती, असं कंटाळून जायचं नाही. एक ते एक आयडिया आपली बनवायची, एक ते कुठली का असना ती, एक ते एक म्हणजे आपण किचन विषय असो किंवा म्हणजे आपण कुकिंगचं बनवतो जेवणाविषयी म्हणा, ह्याची म्हणा, किंवा काय जण ट्रॅव्हल एजन्सी असते म्हणजे ड्रायव्हरचं म्हणजे इकडं तिकडे फिरायला गेलं त्याची असती, किंवा काही जणांची असे म्हणजे फॅमिली ब्लॉग असते ती, किंवा काही जणांचा शेतीविषय असतं, असे भरपूर कंटेंट असते जे आपल्यावर अवलंबून असतं. पण आपण जे व्हिडिओ बनवतो ते आपण कंटेंट कुठल्या आधारावर बनवतो, त्याचा थंबनेल व्यवस्थित लावतो का, त्याचा टायटल व्यवस्थित टाकतो का, त्याला हॅशटॅग व्यवस्थित देतो का. काही जणांचं काय व्हिडिओ टाकतो आपण कुठले घरातले फॅमिलीचे आणि त्याला हॅशटॅग कुठले देतो, किंवा सॉन्ग किंवा लय असे सांगण्यासारखे पण नाही एका एखाद्या असे हॅशटॅग असते ती. मी आता परवा दिवशी एक जणाचा व्हिडिओ बघितला, तर व्हिडिओ होता ती असा गणपतीतला आणि त्याला पंढरपूरचे हॅशटॅग जोडलेली, या एकादशीची ती, तसे कसे जोडतेली, तसं कसे व्ह्यूज येतील, तसं कदाचित होणार नाही. तसं म्हणजे आपण ज्या व्हिडिओ आधारितवर बनवलाय पूर्ण डिटेल्स त्या व्हिडिओवरच पाहिजेत. का तर एखादा व्हिडिओ लोक सर्च करायला लागले तर ते आपले लगेच व्हिडिओ तिथं जातात त्यांच्यापर्यंत. मग तुम्ही हॅशटॅग वेगळीकडला लावला, ते व्हिडिओ वेगळीकडला असला किंवा थंबनेल वेगळीकडला लावला, व्हिडिओ वेगळा असला, तर त्याच्यामुळे आपल्याला कदाचित व्ह्यूज येत नसतात भरपूर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वायच्या स्टुडिओ मध्ये जाऊन गेला बघितला तर तुम्हाला आधी कुठल्या तर एखाद्या एखाद्या व्हिडिओला एक शंभर किंवा दोनशे किंवा पाचशे ह्यापेक्षा व्ह्यूज आलेले असते शंभर टक्के. तर ती व्हिडिओ कुठल्या व्ह्यूजवर आला, म्हणजे एवढा पडला कशामुळं, तर ती त्या हिस्ट्रीमध्ये जाऊन बघायचं. त्याच्यावर अजून एक अवलंबून व्हिडिओ बघायचा बनतंय का, मग टायटल त्यातला जरा तेच टाकायचं आणि त्यात जरा थोडासा एक दोन अंक बदल करायचं. आणि आपण डिस्क्रिप्शन टाकतो खाली ती पण बदल करायचं. एखादा हॅशटॅग त्याच्यावरच टाकायचा, हॅशटॅगला काय नसतं, थंबनेल त्यावर टाकायचा. तर असा व्हिडिओ टाकला आणि ती पण पडला तर अजून असं टाकत राहिलं तर ती आयडी जरा जरा ग्रोला जाते. एकदा आयडी ग्रोला गेली की तुम्ही कसाही व्हिडिओ टाका आपोआप पळायला सुरू होतो ती. तर ती का आपल्या हातात नसते मित्रांनो, पूर्ण युट्यूबच्या हातात असतं ती, कुठला व्हिडिओ कधी पळवायचा आणि काय, पण कसा बनवायचं पळ सारखा हे आपल्या हातात आहे. तर तुम्ही जर का मित्रांनो व्यवस्थित थंबनेल टाकला, टायटल टाकला, तुम्ही जर का व्यवस्थित सगळं केलं तर तुम्ही जर का सगळं थंबनेल टाकून टायटल टाकून सगळा व्हिडिओ व्यवस्थित टाकला, अपलोड केला तर कदाचित कुठं सुद्धा अडचण येणार नाही मित्रांनो तुमचा व्हिडिओ थांबवायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते म्हणजे एवढे सबस्क्राईब कसे काय ती, आणि व्हिडिओ म्हणजे कमी सबस्क्राईब असून व्हिडिओ कसा पळतो, तर ती मित्रांनो माझ्या पण हातात नाही, युट्यूबच्या हातात आहे. कारण की मी एखादा व्हिडिओ आधी बनवलेला असला तर ती व्हिडिओ पळलेला असला, मी माझं सांगतो काय, मी काय खोटं बोलून सांगणार ना आपल्याला. तुम्ही आपले युट्यूब म्हणजे युट्यूब फॅमिली आपण म्हणून सगळ्याला सांगतो, तुम्हाला तर माहिती आहे. तर एखादा व्हिडिओ पडला तर ती व्हिडिओ कशामुळे पडला ते मी आधी हिस्ट्रीत बघतो जाऊन, मग अजून एक त्याच्यावर कंटेंट बनवायचा प्रयत्न करतो मी. तुम्ही बघितलेला असाल डबल डबल व्हिडिओ आपले त्या अपलोडवर असते, डबल म्हणजे त्या आधारितवर एक व्हिडिओ दुसरा असतो आपला. मग ती व्हिडिओ पळेल न पळेल ते काय आपल्या हातात नसतं मित्रांनो. पण व्हिडिओ आपण बनवून कशा पद्धतीने टाकतो, व्हिडिओ कसा ग्रो करायला आपण सपोर्ट करतो हे आपल्या हातात आहे. आता तुम्ही जर का क्रोम ब्राउझर मध्ये गेला, आपलं वायसी स्टुडिओ मध्ये गेला तर त्या वायसी स्टुडिओ मध्ये आपण बघतो ना एक एक तासामध्ये किती जणांनी व्ह्यूज बघितले किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये किती जणांनी व्ह्यूज बघितले. तर त्याच्याच साईटला त्या बाजूला साईटला साईट ना आपली कधी युट्यूबचे व्हिडिओ बघतात लोक, त्याचा टाइम संपूर्ण असतो बा, कधी चार वाजता बघत असत्याल, दररोजचा टाइम असतो तिथं पाच वाजता बघत असत्याल, तर ती टाइमनुसार आपण व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्याच खाली एकदम आपण कशा आधारितवर व्हिडिओ बनवायचा ती पण दाखवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अजून एक दाखवलेला आहे की म्हणजे तुमच्या कोणासारखा तुमची व्हिडिओ बनवायचे, म्हणजे तिथं आयडिया दिलेली असते ती पाच सहा सात का असेल ती आयडिया, तर त्यांच्यासारखा व्हिडिओ तुम्ही बनवा म्हणून युट्यूबनं सांगितलेलं पण असते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्या बाजूला जर का बघितलं तर व्हिडिओ कशा पद्धतीने असतात ती पण तिथे दाखवलेला आहे. तुम्ही प्ले करू शकता, त्यांची व्हिडिओ बघू पण शकता. आणि ती कंप्लीट आपण I D बनवून एक सहा महिने झालं, सहा महिने व्हिडिओ अपलोड करत राहिलो, त्यावेळेला ती सगळी माहिती दिसते. जर का आपण I D एक महिना दोन महिने उघडलेले असले तर ती दिसत नाही मित्रांनो. त्यासाठी जरा एक जुनं कस्टमर व्हायला लागतं आपल्याला तिथं. आणि तुम्ही जेवढे जुनं कस्टमर व्हाल, म्हणजे व्हिडिओ टाकत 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 एक ह्या वर्षी जर तुमची I D नाही, म्हणजे एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले नाहीत किंवा चार हजार वॉच टाइम पूर्ण झाला नाही, तर पुढल्या वर्षी नक्की होईल. पण हार मानायचं नाही मित्रांनो, कवा कधी सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करतच राहायचं. दररोजचं नाही तुम्हाला जमत नसेल तर आठवड्यातून तीन वेळा तर टाका, आपण कंपल्सरी टाका, तरच तुमचा वॉच टाइम पूर्ण होईल आणि तरच तुम्ही म्हणजे भरपूर जणांपर्यंत पोचाल. आणि असा एक जणांचं म्हणजे मी I D बघितलेली, त्यांनी का आपल्याला कमेंट वगैरे केलं केलेलं नव्हती, पण अशीच बघण्यात आलेली की मित्रांनो तुम्ही जर का तुमचा फेस न दाखवता व्हिडिओ अपलोड करत असाल तर त्याचा काय सुद्धा उपयोग नाही मित्रांनो. तुमचा फेस खूप महत्वाचा आहे. तुम्ही जर का YouTube monetize करायचा असेल तर तिथनं पुढची फेस प्रक्रिया आहे. तुम्ही व्हिडिओ कशा आधारितवर बनवलाय काय ते संपूर्ण चेकिंग होते. तुम्ही तुमचे कॅमेरे केल्यात मान्य आहे मला, बाई एखाद्याने असं स्वयंपाक वगैरे दाखवत असतात पाठीमागच्या कॅमेऱ्यानं किंवा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं आपण जेवण वगैरे करतोय ती दाखवलं असेल तर त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. त्याच्यामध्ये तुमचा थोडा का होईना फेस पाहिजे, एक पन्नास सेकंद, एक मिनिट का होईना, एक दोन मिनिटं का होईना तुम्ही बोललेलं पाहिजे त्यात. आता तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं की ती नदीवरचा व्हिडिओ ते आहे, मी दाखवलं पाठीमागचं, पण त्याच्या आधी माझा फेस दाखवला. का दाखवला तर ती नेमच आहे, तसा नेमच आहे. म्हणजे आपण व्हिडिओ स्वतः बनवतो हे YouTube पर्यंत पोहोचवून द्यायचं असतं. तर कुणाला काय कमेंट करून प्रश्न विचारायचे असेल तर विचारा मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी रिटर्न देईल व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून, पण नक्की देईल. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या YouTube चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. आता घेऊया ब्रेक. Bye bye.